ते पखवाज लागलेलंच नाही, तुम्ही निम्म कीर्तन केलंय, पखवाज लागलेलंच नाही. सिस्टीमवाला कुठं तिकडे इतक्या अंतरावर चालतं का ते?
Hello hello
एक किलोमीटर कीर्तन करायचं तुमचं अंतर म्हणलं कसं? एकही चालू नाही तो माईक. इकडे एक जण या,
hello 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 level
बघ बरं तुझ्यातलं एक जण ये इकडं,
hello hello hello
एक जण इकडे या ना, तिथं बोट कसं उडतो इकडे, इकडे एक जण या. ते माईक सगळे टेस्ट कर, तिथून बोट हलवतो, एक सुद्धा चालू नाही इकडं. येऊन अंतर ठेवत असतं की कीर्तनाला कधी?
hello hello
ते कीर्तन पहिली चाल फेल गेली ना अख्खी.
hello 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 hello
कर चालू पटकनावर.
monitor घ्या मॉनिटर.
कुठे आहे तुझं पोरग? इकडे रे, ए बरे इकडे. हा सिस्टीमवाला आहे तू, हा पाय बरं त्याच्याकडे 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 ए त्याच्याकडे त्याच्याकडे बोल तू तिन्ही माईकवर क्लिअर.
Hello hello check hello hello
Check check hello
हा हा त्याच्यावर बोल.
hello check
चालू आहे का आवाज येतो की? याला बोल, याला बोल,
check hey
hello hello bass bass कमी करा bass.
check check
Hello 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 hello.
hello check
बोल ना त्याच्यावर बोल ना तू, तू बोल बोल, हा बोल, येतो एक बाय, बोल अजून,
hello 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 hello
बोल ना, बोल ना, इकडे इकडे ये, याच्यावर बोल, इथून बोल, इथून बोल, बोल
hello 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 hello
बोल अजून, थांब, बोल,
hello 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 check
इथून इथूनच बोल.
hello.
याचा जरा गेन वाढव, लांबून बोलल्यानंतर आला पाहिजे आवाज. थोडा बेस द्या आवाजाला, चिरचिर करतोय माईक थोडा.
तू माझ्यावर नाराज आहे का? आता माई अख्खी इज्जत तुझ्या हातात आहे, तू जर असं करायला लागला. ए थोडा वेळ ते बंद ठेव रे, ए बरे ठीक, ए ए ए कॅमेरेवाले, ए थोडा वेळ बंद ठेव, आमचं सुतावं लागेल आणि तू कुणी इकडे फिरत होते ते काय ते बंद, थोडा वेळ बंद कर दे, तो तिथला खाली बस थोडा वेळ, ते बंद कर दे, आमचं सुतावं लागलं मी खुणवतो तुला, थोडा वेळ बंद करा, खाली बस. हे तिकडे वळून घे रे, कोणी सोडलं रे?
ते मी पहिलं आमचं सुतावर लागल्याशिवाय लावायचं नाही, ते उठायचं नाही मी म्हणल्याशिवाय. तू खाली बस, हे बरे खाली बस तिथं, तूही बस रे खाली, ते कानातलं काढतोय. हा मी खुणावल्यावर लावायचं. ते बंद झालाय माईक तो.
Hello hello hello
Sagar.
Hello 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 hello
आपलं काय म्हणणं?
Hello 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 hello
Hello hello hello
hello hello hello hello check hello.
Monitor इकडे, मॉनिटर चालू करा ना.
Hello hello
monitor समोरचे.
Hello hello
समोरचे समोरचे मॉनिटर चालू करा. पकवाजाचे पकवाजाचा विकास चाटी द्या मॉनिटर.
ए जाऊ जाऊ दे. ए काय ए ए नको नको ए काहीच नको, राहू दे.
चला.
चाटी चाटी मॉनिटर मध्ये
जाऊ दे. ए ए नको, राहू दे, काहीच करू नको, जसं होईल तसं होईल. तू तू नाराज आहे आमच्या म्हणल्यावर काय प्रश्न आहे? निम्म कीर्तन फेल गेलं तरी तुम्ही काहीच म्हणाल, तू तिथूनच पाहत्यात.
ए राम, अरे ते थोडा वेळ बंद कर ना बाबा, काय तू खाली बस ना तिथं. अख्ख्या कीर्तनाचा खेळ झाला तरी तुम्हाला ते समजा ना का रे? इथं एवढ्या लोकांच्या तोंडावर कीर्तन मारायची वेळ आली आणि तुम्ही मार इकडून कॅमेरा तिकडं सरकवून तिकडून इकडं सरक, इथं अक्षर सुद्धा ऐकू येत नाही. भाऊ तुझी अडचण काय मला सांगावा, वाचव मला, माया की इज्जत तुझ्या हातात आहे, तू बघ माझ्याकडं. ते बॉक्सच बंद आहे समोरचे, तर तू कोणतं तुझं लाव बरं पोरग कोणतं चालू आहे? राहून चल, मीच देतो तुला दहा मिनिटात मोकळं करून. महाराज थोडं बघाव, थोडा द्या थोडा द्या. आणि तर लोकांना शेवटी दोन मिनिटं उभं राहावं लागल. श्रद्धांजलीला मरायची वेळ आली, एवढ एवढ्यांना दोन मिनिटं उभं राहावं लागल, गेला इंदुरीकर म्हणून. द्या थोडं द्या, करा उपकार थोडे. आता काय करतो मला, मी इकडे आऊट झालेलो आहे. थोडा द्या ना, खरंच द्या ना. या याला द्या, समोरच्याला द्या. मी तुमच्याकडे काहीच मागणार नाही, फक्त या बॉक्सला आवाज द्या, कारण माझं अख्खं जीवन तुमच्याच हाती आज. द्या ना या बॉक्सला द्या ना थोडा. तुम्ही खाली बसा ना, तुम्ही तर ते ते काय माणूस विचित्र आहे का? पॅन्ट शर्ट वाला इथं आमचा जीव जायचा वेळ आलाय. तुम्हाला क्लिप टाकून टी आर पी कवाना आमचा गेम करा. आता जर परत उठला तर मी कॅमेरा सगळं घेऊन जाईल. दहावा अध्याय बारावा अध्याय असं म्हणतो. परत तू उठला का परत? अय उठलाच का परत? ए बरा बस खाले. आणि ते कानातलं कान. विठाल विठाल. काय होतं, कीर्तनाची थोडी लिंक लागली पाहिजे आणि ऐकणाऱ्यांचं थोडं समाधान लागलं पाहिजे. कीर्तनामध्ये श्रोता पाझरला पाहिजे तर ते कीर्तन, आणि कीर्तन बाहेर नाही गेलं पाहिजे, कीर्तन आत गेलं पाहिजे. आणि असं सगळी घडीमोड झाली ना, रातभर झोप येत नाही, ते कीर्तन फेल गेल्यासारखं झालं. आजचा दिवसच बोगस गेला, ते कीर्तनच होणार नाही असं होतं ते. बरं बोलावं तर ते म्हणतील तुला परत आमच्या भागात यायचंय का, आम्हाला फिरावं लागत, काही बोलता येत नाही. तू मग आम्हाला नाव ठेवतो म्हणजे तू कोण शहाणा लागून गेला म्हणून आपलं गप्प बसायचं, नाही तर मूळ ते कीर्तनाचं अवसानच निघून गेलं. विठाला विठाला.
तुमच्या चेहऱ्यावर समाधान असल्याशिवाय आम्हाला कीर्तन केल्याचं समाधान वाटत नाही. कारण इतर कीर्तनकारांमध्ये आणि आपल्या कीर्तनात फरक आहे. थोडं आत गेलं पाहिजे, थोडं पाजरलं पाहिजे. तर ते अवसानच निघून गेलं कीर्तनाचं. आता कसं तरी उसनं अवसान आणायचंय, नाही तर कीर्तनाचा रंग निघून. तू उठलाच का परत? सोबदार तेवढे काढून आणा इकडं. हा, ते कॅमेरे काढून आणा बरं, चारीच्या चारी बी. हे कोण सोडलं रे वर? घे खाली ते. काय विचित्र माणसं आहे, किती त्रास द्यावा त्याला किंमत आहे ना. घे काढून दे, मी गेल्यावर लाव. दुसऱ्याला किती त्रास द्यावा याची काही किंमत आहे की नाही त्याला? आता चोपदार तिथं थांबा, उठला का घेऊन यायचं इकडं. विठाला विठाला बस ए बस. आता ओवीचा ताळमेळ लावून देतो. थोडे जाणकार माणसं ऐकणारे, मग त्याला मजा राहत नाही. ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ज्ञान आहे. ओवी क्लिअर करा बरं का, दोन चार ओव्या मांडतो तुमच्या पुढं, तुम्ही ऐकणारे तज्ज्ञ आहात.